अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आहे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. या निमित्तानं बघा, जवळपास केंद्र असेल तिथे प्रहर सेवा केली जाते. तर स्वामींची ही प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर सेवेचं महत्त्व काय आहे, स्वामींच्या या सेवेबद्दल तुम्हीही नक्कीच माहिती जाणून घ्या. तर ही माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या कालावधीत आपल्याला स्वामींची प्रहर सेवा जी आहे ती करायची आहे. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या सप्ताह काळात स्वामींच्या केंद्रात प्रहर सेवा केली जाते. श्री गुरुचरित्र पारायण जे आहे ती पारायणं केली जातात. तर प्रहर सेवा म्हणजे काय, प्रहर से याविषयीच बघा आपण माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच सेवेकरांना माहीत असेल की पर बघा प्रहर म्हणजे काय, प्रहर सेवा म्हणजे काय, परंतु ज्यांना अजूनही स्वामींची ही प्रहर सेवा म्हणजे काय, ती कधी व कशी केली जाते तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्वामींची प्रहर सेवा म्हणजे काय, तर प्रहर म्हणजे अशी सेवा जी सप्ताह काळात करता येते व सेवेमध्ये आपण काही गोष्टींचा समावेश करतो. पहिले बघा श्री स्वामी चरित्र सारामृत, दुसरे म्हणजे ती जपमाळ आणि तिसरे म्हणजे वीणावादन. या तीनही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत चालू असतात. म्हणजेच अखंड रात्रंदिवस म्हणजेच खंड न पडता चालू असते, कधीही थांबत नाही. जेवढ्या दिवस सप्ताह आहे तेवढा दिवस ही सेवा चालू असते. ही सेवा स्वामी दरबारात असते. आपण स्वामींच्या दरबारात पहारेकरी असतो म्हणून त्याला प्रहर सेवा असं म्हटलं जातं. ही सेवा आवर्जून करावी. याने अनेक बघा अशा मोठ मोठ्यातील मोठी जे काही तुमचे प्रश्न आहेत, अडचणी आहेत त्या सुटतात, अनेक गोष्टी मिळून जातात. बघा, ज्याला सप्ताह काळात श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी किमान तुमच्या बघा जवळपास केंद्र जे आहे त्या केंद्रात ही प्रहर सेवा जी आहे ती आवर्जून करावी. त्याचं फळ हे पारायणापेक्षाही जास्त पटीनं मिळतं. असं नाही की पारायण करायचं नाही, फक्त प्रहर सेवा करायची. पारायण तर करायचंच आहे, परंतु पारा श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तुमच्याकडं वेळ नसेल किंवा अनेक काही अडचणी असतील काही, तर प्रहर सेवेत आवर्जून भाग घ्या. प्रहर सेवा म्हणजे काय, तर आपल्या स्वामी केंद्रात सप्ताह काळाच्या पहिल्या दिवसापासून दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण करत असतात. त्यानंतर दोन सेवेकरी हे जपमाळ जप करत असतात आणि दोन सेवेकरी वीणावादन करत असतात. म्हणजेच काय, तर हे सहा बघा हे सेवा आहे ह्या सप्ताह काळातच केली जातात. ह्या तीनही सेवा कंटिन्यू चालू असतात, त्यात खंड पडत नाही. बघा, रात्रंदिवस हे सेवा, मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार जसा वेळ भेटेल त्याप्रमाणे तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर त्या केंद्रात आवर्जून या सप्ताह काळात बघा तुम्ही जाऊन या सेवेत भाग घ्या. ही सेवा केल्यानं गुरुचरित्र पारायण केल्याचं जे काही फळ आहे, जे पुण्य आहे ते तितकंच पुण्य, तितकंच फळ या प्रहर सेवेमुळे मिळत असतं. बघा, काहींना लहान मुलं आहेत, जॉब आहे किंवा अनेक काही प्रश्न आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. तर त्यांनी वेळ काढून जसं शक्य असेल तसं जवळपासच्या केंद्रात जाऊन प्रहर सेवेत आवर्जून भाग घ्या. ही सेवा फक्त बघा जेव्हा सप्ताह असतो त्या सप्ताह काळातच करता येते. ब म्हणून आता बघा ना नामी संधी चालून आलेली आहे. आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आलेली आहे. तर या बघा याच्या निमित्तानं वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल हा सप्ताह काळ असणार आहे. या सप्ताह काळात जवळपासच्या केंद्रात जाऊन श्री गुरुचरित्र पारायणाला बसणं शक्य झालं तर ते तर आवर्जून करा. पण त्याचसोबत बघा पारायण जरी तुम्ही चालू आहे आणि तुमची इच्छा आहे प्रहर सेवेत तरी देखील तुम्ही दोन्हीही करू शकता. आणि जर प्र पारायण करणं शक्य नसेल तर प्रहर सेवेत तर आवर्जून भाग घ्या. खूप असे मोठ्यातील मोठे प्रश्न सुटतात, अनेक गोष्टी मिळून जातात. इतकी ही प्रभावी अशी सेवा आहे ती फक्त आपल्याला सप्ताह काळातच करता येते. बघा, स्वामींची स्वामींच्या दरबारात पहारेकरी आपण असतो, म्हणजे खूप मोठं आपलं भाग्य आहे की स्वामींच्या दरबारात आपण पहारेकरी म्हणून सेवा करत असतो. त्याचं फळ हे देखील तितकंच कैकपटीने आपल्याला मिळत असतं. म्हणूनच प्रत्येकानं या येणाऱ्या सप्ताह काळात आवर्जून प्रहर सेवेत भाग घ्या आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त.